नमस्कार श्रोते हो, गाथा अभंगाची या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचे पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत. बावीस तारखेला अयोध्येमध्ये जो सोहळा होणार आहे त्या धर्तीवर एक कविता लिहिली आहे मी, ती आज सादर करते. जय श्रीराम. अनंत काळाची आस अन अपेक्षा आता आली फळाला. अनंत काळाची आस अन अपेक्षा आता आली फळाला. सज्ज झाली भारतभूमी वंदन करण्या प्रभू रामाला. सज्ज झाली भारतभूमी वंदन करण्या प्रभू रामाला. देऊया निमंत्रण साऱ्या भक्तांना प्रभू रामांच्या आगमनाचे. देऊया निमंत्रण साऱ्या भक्तांना प्रभू रामांच्या आगमनाचे. मंत्र जपून शुद्ध होई अवनी सारी, असे महिमान या नामाचे. मंत्र जपून शुद्ध होई अवनी सारी, असे महिमान या नामाचे. करूया स्वागत करूया दिवाळी प्राणप्रतिष्ठापने दिवशी. करूया स्वागत करूया दिवाळी प्राणप्रतिष्ठापने दिवशी. रामलल्लांचे बालरूप देखण्या देवादिकही आतुर अन हौशी. रामलल्लांचे बालरूप देखण्या देवादिकही आतुर अन हौशी. आता पुन्हा येणार रामराज्य, जवळी सदैव विलसत हनुमंत भक्त. आता पुन्हा येणार रामराज्य, जवळी सदैव विलसत हनुमंत भक्त. श्रीराम जय राम जय जय राम नामाचा जागर नित्य असू दे फक्त. श्रीराम जय राम जय जय राम नामाचा जागर नित्य असू दे फक्त. श्रीराम जय राम जय जय राम नामाचा जागर नित्य असू दे फक्त. जय श्रीराम.